जय जिजाऊ, जय शिवराय. आता आमच्या घरी गौराया आल्या आहेत, त्याची पूजा करायची आहे. चला आता पूजा बघायला चला. तर त्याची पूजा करायला चालू करायचं आहे. कशी करायची?
कर पूजा आता.
कसं जायचं वर?
मग खालूनच करायची पूजा, वर कसं जाता येईल तुला? हळदी कुंकू खालच्या देवाला लावायचं, गौराईला लावायचं.
हा गणपतीला. गणपती कुठे?
आता
हा घाटाला.
अक्षराची देवपूजा चालू आहे. बोल ना काहीतरी.
आता देवपूजा झालेली आहे. अं, आमच्या गौराया छान दिसतात का? कमेंट करून सांगा.
लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा.
लाईक करीत जा, सबस्क्राईब करीत जा.
परत आम्ही मोठी पूजा दाखवू चार वाजता.
मोठी पूजा आता संध्याकाळी चार वाजता दाखवू. आता आहे ना, अं,
तर चला म्हणा.
आता चला, झाली माझी पूजा आता.
तर चला मित्रांनो, अक्षरा नवीन हिडोवर, त्याच्यामुळं अं, तिला काय एवढं व्यवस्थित बोलता येत नाही. तर चला हिडोचा करतो शेवट, कारण ही सकाळची पूजा आपलं हळद कुंकू ते वाहून केलेली अक्षरानं. आणि चार वाजता परत पुरणपोळीचा त्याचा नैवेद्य ते पूर्ण बनवून अं, चार वाजता परत लक्ष्मीची महापूजा असते, आरती ते करून. तर चला ते पण दाखवतो. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका मित्रांनो. तर चला भेटूया तिसरा परा चारच्या पूजेमध्ये. तर अक्षरा बाय बाय कर.
Bye bye.